नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. कारण की ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ई के वाय सी कशी करायची ही माहिती देणार आहोत. कारण की तुम्ही बहुतेक व्हिडिओ पाहिले असेल की ई के वाय सी कशी करायची, परंतु ह्या व्हिडिओमध्ये ऑफिशियल महिला व बाल विकास विभागाअंतर्गत हा व्हिडिओ जाहीर करण्यात आलेला आहे. कारण की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभागाने सांगितलं आहे की ई के वाय सी कशी करायची. हां, तर ई के वाय सी तुम्ही चुकू द्यायची नाही, कारण की ह्या व्हिडिओमध्ये त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे की कारण की ई के वाय सी एकदाच करता येणार आहे, दुसऱ्यांदा करण्याचा ऑप्शन दिलेला नाही. तरी पाहूया ई के वाय सी कशी करायची आहे, तर व्हिडिओमध्ये पाहूया.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया ई केवायसी प्रक्रिया कशी करायची ते. सर्वप्रथम गुगलवर W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N हे अधिकृत पोर्टल उघडा. फॉर्म उघडल्यानंतर पॉपअपवर क्लिक करा. आपला बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा टाका आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. आधारशी संलग्न मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. आता नवीन फॉर्म उघडेल. ज्या लाभार्थ्यांनी अर्ज करताना वडील किंवा पतीचा आधार क्रमांक वापरला आहे, त्यांनी तो बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा कोड भरावा व मी सहमत आहे क्लिक करावे. त्यावर आलेला ओ टी पी टाका व सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर नवीन फॉर्म उघडेल. तिथे जात प्रवर्ग हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा व आपला योग्य प्रवर्ग निवडा. खाली क्रमांक एक आणि दोन असे दोन पर्याय दिसतील. या पर्यायातील माहिती काळजीपूर्वक वाचा. योग्य पर्याय निवडा व सबमिट करा. सर्व माहिती अचूक व पूर्ण भरल्यानंतर डिक्लरेशन फॉर्म दिसेल. यानंतर स्क्रीनवर आपली ई केवायसी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली असा संदेश दिसेल. अंतिम सूचना: प्रत्येक लाभार्थ्याला फक्त एकदाच ई केवायसी प्रक्रिया करण्याची संधी आहे. त्यामुळे सर्व माहिती बारकाईने व अचूक भरा.
तरी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय अडचणी येत असेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.